अच्छा, नमस्कार. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला अ, गणपती महोत्सवाच्या निमित्ताने अ, आज अहिल्यादेवी अ, महोत्सव अ, अहिल्यादेवी अ, वृद्धाश्रम येथे आम्ही अ, सहकुटुंब सहपरिवार अ, जो अल्पशा जी आर्थिक मदत आहे ते भेट आणि सोबतच मसाला भात, कढी आणि जिलेबी दरवर्षी आम्ही येतो आणि त्यांना सहभोजन अ, देण्याचा आम्ही प्रयत्न करतो की या समाजामध्ये की अ, प्रामुख्याने वृद्धाश्रमांना फार कमी अ, भेट दिला जातो किंवा मदत अ, दिल्या जाते.
काऊन तुला ऐकू येत नाही का?
म्हणून आपण एक साम सामाजिक बा बांधिलकी समजून आम्ही दोघेही अ, शिक्षक असून की या समाजामध्ये चांगल्या रीतीनं लोक राहिले पाहिजे, वागले पाहिजे, समानता आली पाहिजे आणि जे अ, आचार ज्याला लाचार आपण म्हणतो की ज्याला जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याही व्यक्तींना आपण सन्मानाने वागितलं पाहिजे, त्यांना आपल्याला फुल नाही फु फुलाची पाकळी आपण मदत केले पाहिजे.
मधीच आहे ते हलगत. तो आले घालत आहे म्हणून तो जास्त हे करून राहील. म्हणून तिच्याच बाप्पाच्या नको देऊ. ए बाप्पा.
हीच इच्छा दर्शवून आम्ही दरवर्षी ते भेट देतो आणि यावर्षीसुद्धा वेळात वेळ काढून आम्ही भेट दिली. आपण जे आम्ही दिलं ते गोड मानून आणि जी अल्प भेट दिल आपण देत आहोत ते आपण स्वीकारावं आर्थिक मदत अ, अशी आम्ही नम्र विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
एक वर्षी आमचे किना किना कन्नाके, आज सॉरी, कनाके मॅडम शिक्षिका आहे, शिक्षक आहे, त्यांचे मुलं आहे आणि त्यांचे बाबा आहे.
हो, कन्नाके.
अ, वेळात वेळ काढून बघा, शिक्षक आहेत बरं दोघंही, वेळात वेळ काढून आमच्या अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये आज चार पाच सहा वर्षाचा जमान झालेला आहे. मसाला भात आणि जिलेबी आणि कढी मोठ्या आतुरतेने आणतात आणि आम्हाला पॉकेट पण देतात. काय कमसे कम याच्यामध्ये आहेत आमच्या मना इच्छाप्रमाणे मदत, काय नाही जास्त बी देत नाही कमी देत, मग आमच्या इच्छेनुसारच देतात मॅडम. आणि दोन्ही दिलदार आहेत. आज या जमान्यामध्ये सर्वांकडे पैसा आहे, परंतु द्यायची बी त्यांची एक नियत पाहिजे, आहे की नाही? सगळ्यांकडे टाईम आहे, परंतु बनवून घालण्याची त्यांची ताकद पाहिजे. आणि मेन म्हटलं ते जे रंजले गांजले, अहो यांचंच पुण्य आहे व बाकी सगळं बेकार आहे हो. काय कोण नाही या जमान्यामध्ये, सगळे पैसेवाले आहे, सगळे नोकरीवाले, परंतु समय काढत नाही. आणि समय काढून ते आमच्या अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये कुणी कुणी येत नाही. जे दयावंत आहे, जे गुणवंत आहे, जे मायावंत आहे तेच येतात. आणि रंजल्या गांजल्याला आमच्या अहिल्याबाई होळकर वृद्धाश्रमामध्ये येऊन शानी त्यांचा आत्मा तृप्त करतात. ते हेच खूप खूप यांची बहादुरकी. साहेब जय भीम, मॅडम जय भीम, बच्चे लोक जय भीम, बाबाजी जय भीम, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर.